मित्रो, प्रत्येक माणसाला सुख, आनंद, खुशी हवी आहे. त्यासाठी माणूस प्रयत्न करतोही. मग प्रयत्न करत असतानाही खुश राहत नाही, याचे काय कारण आहेत आणि खुश राहण्यासाठी काय केलं पाहिजे, या संदर्भामध्ये आपण एक 2-3 भागामध्ये चर्चा करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत कृतज्ञता आणि खुशी, आनंद, सुख याचा कसा संबंध आहे. कृतज्ञता म्हणजे काय? जे काही मिळालेलं आहे त्याच्याविषयी धन्यवाद, त्याच्याविषयी आनंद व्यक्त करणं, त्याच्याविषयी आभार व्यक्त करणं ही कृतज्ञता आहे. आणि ते आभार म्हणजे वरवरचे नाही, ओठातून नाही, तर बेंबीच्या देठापासून आले पाहिजे. कृतज्ञता हा भाव आहे, हे कोरडे शब्द नाही आहेत. आणि ते शब्द अगदी अंतःकरणापासून आले पाहिजे आणि तेव्हा तुम्हाला आनंद वाटतो. आता बघा, आपण पहिल्यांदा कशा कशाबद्दल कृतज्ञता आपण राहू शकतो. लहानपणापासून आपल्याला जेव्हा जन्म झाला तेव्हापासून आत्तापर्यंत आपल्याला जे काही मिळालं ते आपण विसरून गेलो का? जर आपण विसरून गेलो असेल तर त्याचा आनंद वाटणार नाही. आपल्याला जर त्याची आठवण असेल, आपल्याला जे काही दिले गेलेलं आहे, मिळालेलं आहे, की आपण जे मिळवलेलं आहे त्या वेळीच्या झालेल्या आनंदाची जरी आठवण केली आणि तो आनंद ज्यांनी ज्यांनी दिला त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता मानू लागलो, thank you, thank you. केवळ 10 मिनिटाचा जर अभ्यास आपण रोज केला तर आपल्या जीवनामध्ये एक प्रसन्नता, एक आनंद ओसंडून वाहू शकतो. हां, याचा अर्थ असा नाही की मध्ये काहीतरी त्यापेक्षा दुसरा एखादा अपघात घडेल दुःख देणारा, त्यावेळेस ठीक आहे, थोडा वेळासाठी ते निघून जाते. पण आपल्याला हे जे आज बोलायचं आहे ते की जे काही लहान जन्मल्या तेव्हापासून आपल्याला मिळालेलं आहे आणि आपण जन्माला आलं तेव्हाच काही जणांनी आपल्यासाठी जे काही करून ठेवून दिलेलं आहे त्या सगळ्याविषयी. आता नातेसंबंधाचा पहिला विषय घेऊन, नातेसंबंध. आपल्याला आपला जन्म झाला आणि आपल्याला अनेक नाती मिळालेली आहेत. आई, वडील, हां, आजी आजोबा वगैरे जे जे अनेकांना अनेक नाते असतात, काही नसतात, इतकाच तो भाग आहे. त्यांचा मृत्यू झालेला असतो किंवा ते नातं जन्माला आलेलं नसतं. एखाद्याला तो एकटाच आहे, त्याचा पहिल्याचा भाऊ नाही आहे, तो पहिल्यांदा जन्माला आलेला आहे, त्याला भाऊ नाही, तो भाऊ सक्का भाऊ नाही मिळाला एक. परंतु सांगायचा हेतू हा आहे की खूप नाते मिळतात. आजी आजोबा, मामा मामी, काका काकू आणि मित्र जे तयारच झालेले असतात, जन्माला येऊन थांबलेले असतात, त्यांच्यासोबत आपल्याला खेळायला मिळते. म्हणजे तिथपासूनचा विचार, आपल्याला जे काही जे असेल तसं घर मिळालेलं असतं, आपल्याला रस्ते मिळालेले असतात पायी चालायला, ऑक्सिजन तयार केलेला आहे निसर्गानं, ऑक्सिजन घ्यायला मिळते, अन्नाची व्यवस्था झालेली आहे, केलेली आहे, शाळा आहे, शाळा कोणीतरी बांधलेली आहे, तिथं टीचर शिक्षक कोणीतरी आणून ठेवलेले आहे, त्याच्याविषयीची कृतज्ञता, तिथं सगळी मित्रमंडळी मिळतात, त्याच्याविषयीची कृतज्ञता. आपल्याला डोळे, आपल्याला जे अवयव जन्मता जन्मता जे अवयव मिळालेले आहे, डोळे आहेत, काही जणाला एक मिळू शकेल, काही जण बहुतांश जणाला 99%च्या पेक्षाही जास्त लोकांना दोन डोळे आहेत, नाक आहे, कान आहे, जीभ आहे, या सगळे जे जे अवयव आहेत ही आपल्याला जी गिफ्ट म्हणून मिळालेली आहे, असं समजून त्या प्रत्येक अवयवापासून बद्दल सुद्धा आपण कृतज्ञता जर व्यक्त करायला लागलो तर ही गोष्ट आपल्याला खूप आनंदी करणारी आहे. आपण इतकं जे काही आहे इतक्या या गोष्टीने जर कृतज्ञतेने भरून गेलो तर आपल्या मनातला अभावग्रस्तता दूर होईल. ही अभावग्रस्तता जेव्हा दूर होते तेव्हा माणूस आनंदी राहतो. अजून काही सांगतो की आपल्या आता एक आपल्याला जे आहे ते काही दुसऱ्याला नसते, दुसऱ्याकडे जे काही आहे ते आपल्याकडे नसते. मग कधी कधी काय असायचं, मग ते एक कुटुंब आहे, दोघं चौघं भाऊ आहेत, वेगवेगळे राहतात, एकाच वाड्यात राहतात. काही जणांकडे काही हे नसेल तर नसेल तर एकमेकाला देऊन त्यांचं सुखी जीवन ते करतात. देता जरी आलं नाही समजा काही कारणास्तव, तर आपण काही मला एक नाही त्याला एक नाही, मग हे आपण वास्तव स्वीकारलं, जे आहे त्याच्याविषयी कृतज्ञता, आपल्याला जे नाही त्याची प्रेरणा, त्याच्याकडून प्रेरणा घेऊन, त्याच्याकडून प्रोत्साहन घेऊन, त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊन, त्याचं सहकार्य घेऊन ती गोष्ट आपल्याला कशी मिळवता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपल्या क्षमता आणि आपलं कौशल्य, आपलं शहाणपण आपल्याला उपलब्ध असेल तर वेळ, उपलब्ध वेळेचा उपयोग करून ती गोष्ट प्राप्त करणं, ती गरजेची असेल तर करा. सगळ्याच गोष्टी माणसाला गरजेच्या नाही आहेत खुश राहण्यासाठी. मग त्याच्याकडून त्याचा द्वेष करणे, त्याला जे मिळाले त्याचा द्वेष जर आपण करू लागलो तर आपण कधी खुशी राहू शकत नाही. तर त्याला त्याचं त्याच्यासोबत, आपलं आपल्यासोबत, त्याच्याकडून तुम्हाला काय घेता येईल तेवढं घ्यायचं आणि पुढं जायचं. प्रेरणा घ्या, प्रोत्साहन घ्या, सहकार्य घ्या, मार्गदर्शन घ्या. आणि जर नाही मिळाले हे सगळं तर जगामध्ये मी तुम्हाला सांगतो का भारताची लोकसंख्या 140 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. म्हणून एखाद्या वेळेस नाही झालं तर ते ना आतापर्यंत जे काही दिलंय त्याच्याविषयी कृतज्ञता राहायचं आणि तो पुढं कधी उपयोगाला येऊ शकतो अशी भावना बाळगायचं, तर तुम्ही खुश राहू शकता. लक्षात. तर जे काही आहे त्यामध्ये खुश राहण्याची जी माणसाची सवय असेल, जाणीव, कृतज्ञता ही काही प्रकारची जाणीव आहे, माझ्याकडे ही गोष्ट आहे. आता बघा, एकाला प्रश्न विचारण्यात आला की एकाच्या डोळ्यामध्ये कचरा गेलेला होता आणि मग त्याला डॉक्टरने ते कचरा हळूवार काढला. डॉक्टरने प्रश्न विचारला, कचरा काढल्यानंतर आता कसं वाटेल? अब्बा साहेब, धन्यवाद बाबा, मी खूप आभारी आहे, आता मी फार आनंदी राहणार आहे, फार आनंदी राहिला आहे बाबा, 4-5 दिवसापासून झोप नाही साहेब, आता इतका आनंद, आता इतका आनंद आयुष्यात कधी झाला नाही साहेब, हा साहेब मी तुम्हाला कधीच विसरणार नाही साहेब, असं म्हणू लागला. आणि त्याच्या चेहऱ्यावर इतका आनंद दिसत होता की डॉक्टरच्या चेहऱ्यापेक्षा जास्त. मग त्याला दुसरा प्रश्न विचारण्यात आला, तुझ्या डोळ्यात कचरा मी काढल्यामुळे तू इतका आनंदी झालास, इतका आनंदी झाला, या कचरा पडण्या अगोदर इतका आनंदी होतास का?
म्हणजे कारण कचरा पडण्या अगोदरच्या डोळ्याची स्थिती आणि आत्ता कचरा काढल्यानंतरच्या डोळ्याची स्थिती सारखी आहे. मग कचरा पडलाच नव्हता तेव्हा इतकी आनंदी होतास का, त्याला प्रश्न विचारला. ते म्हणाला नाही नाही, तेव्हा मला जाणीवच नव्हती म्हणला. म्हणजे कृतज्ञता ही जी काही गोष्ट आहे आपल्याकडे, त्याची जाणीव जर आपल्याकडे असेल तरच माणूस खुश राहू शकतो, सुखी होऊ शकतो, आनंदी राहू शकतो. तर मग त्याला खरं तर डोळ्यात कचरा पडलेला नसताना आणि कचरा निघाल्यानंतर डोळ्याची स्थिती सारखी असते, अगोदर फक्त जाणीव नव्हती. तर म्हणून जर आपण एक 10 मिनिटाचं ध्यान केलं, कृतज्ञतेचं ध्यान, ते तर प्रत्येक पहिल्यांदा अवयव ध्यान करू शकतो आपण की डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत. तर ते ही गोष्ट माझ्याकडे आहे, ही गोष्ट माझ्याकडे आहे, thank you. त्याच्याविषयीचा आनंद आपण जर मानू लागलो तर आपल्यामध्ये त्याच्याविषयी thank you मानू लागलो. हे शरीर आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या कृपेने, म्हणजे आपल्याला ज्यांनी कोणी अन्न दिलं, ज्या कधी कधी आपल्याला एखाद्या आपण मरणार होतो, परंतु आपल्याला ज्यांनी वाचवलं, आपल्याला पाणी दिलं कोणी, पाण्याविषयी तडफडून मरणार होतो तर कोणीतरी पाणी आणून दिलं, वेगवेगळ्या कारणाने आपलं जिवंत आहोत, किंवा आपल्यावर संकट आल्यावर आपल्याला कोणी वाचवलं समजा, म्हणजे अशा अनेक घटनांची जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला लागलात. आता काही जण असं विचारू शकतात, एका व्यक्तीला विचारण्यात आलं, त्याचा मुलगा घोड्यावरून पडला आणि एक हात फ्रॅक्चर झाला आणि त्याला सांगण्यात आलं की तुझा मुलगा पडला आणि एक हात फ्रॅक्चर झाला. Thank you God म्हणलं त्यांना, धन्यवाद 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 धन्यवाद, बापो देवा देवा देवा, आनंद वाटू लागला. अरे पागल झाले का, याच्या डोक्यावर परिणाम झाला गड्या म्हणले. ते बातमी ऐकून बातमी आल्यामुळं परिणाम झालेला आहे, हात मोडलाय लेकराचा म्हणून. <clears throat> ते एकानं विचारलं स्पष्टपणे, डोक्यावर पडलास का म्हणले तू, हां डोक्यावर पडलास तू, पोराचा हात मोडलाय म्हणून सांगायला आलो आणि तो डोक्यावर पडल्यासारखं नाचायला लागला. त्यानं म्हणला मी आभार मानत आहे. म्हणला कशाचे आभार मानायचं, बोंबल्याचे आभार मारायलाच काय म्हणला, अरे पडले पोरग, हात फ्रॅक्चर झालाय म्हणाय गेलं तर तू म्हणालास की मला आनंद झालाय. हा, मेल्यानंतर तुला लय आनंद झाला असता म्हणला. मग नाही रे, तसं नाही, तसं नाही म्हणलं. तुम्ही ते थोडंसं आता शांततेनं विचारून बघा म्हणला. लेकराचा माझ्या हातच मोडलाय म्हणला, आणि मेला असता तर किती वाईट झालं असतं. हा, त्याच्यामुळे मला तो आस्तिक होता, त्याचा देवावर श्रद्धा होती, त्या त्या माणसाचा विषय आहे. तर देवाने माझ्या लेकराला वाचवलं, फक्त हात मोडलेला आहे, हात जुडतेच आता, काय अडचण नाही. <coughs> थोडंसं ठीक आहे. मग त्यानं म्हणला जे होतं ते भल्यासाठीच होते म्हणला, आणि देवाची माझ्यावर कृपा आहे. गेले लोक निघून, त्याच्या काही समजण्याच्या पलीकडलं होते. आणि मग त्यानंतर दुसऱ्या ती गोष्ट आहे. त्यानंतर एक आदेश आला की गावातले सगळे जे मुलं आहेत त्यांनी डायरेक्ट आता युद्धाचा प्रश्न, राजेश ह्याच्या काळातला विषय आहे. चला म्हणलं सगळे तरुण जे पोरं आहेत त्यांना युद्धावर जाणं गरजेचं आहे. आणि त्यांचा मुलगा घरीच होता, अंथरुणावर थोडासा झोपून होता, हाताला हे बांधले. त्या ही बातमी आली की तेव्हा अजून खुश होऊ लागला, नाचू लागला, आनंद होऊ लागला. अरे पागल आहेस काय म्हटले, कसं काय म्हणून नाचायला असतो, जे होते ते भल्यासाठी होते म्हणला. हां, काय झालं बघा म्हणला, ते आदेश आला, माझं पोरग सैन्यात गेलं असतं आणि मेलं असतं तर काय करू म्हणला. हां, केलं असतं म्हणला. आणि तुम्ही जे म्हणला मला म्हणाला होतास ना म्हणला की तेव्हा खुश का होतात, आता माझं लेकरू माझ्यासोबत आहे म्हणला. म्हणजे आता ही गोष्ट सांगण्यामागचा एकच हेतू आहे की काही माणसं कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, ती त्यांची सवय बनून जाते आणि आहे त्या सिच्युएशन म्हणजे कृतज्ञता, कृतज्ञता. आणि कृतज्ञता माणसाचं आणखीन एक वैशिष्ट्य असते, ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत ती माणसं त्या माणसांनी केलेल्या कृतज्ञतेचं आठवण करून आनंदी होतात. तर काही जण काय करतात, काही जण म्हणतात मी पण खूप दिलो, त्यांनी पण दिले, मी पण दिलो, ते खुश आहेत का मी दिले त्याबद्दल? मग त्यांनी मी दिले त्याबद्दल ते खुश नसतील तर त्यांनी दिल्याबद्दल मी का खुश राहू? कसं काय खुश राहू म्हणला. अरे बाबा, तू खुश राहिलास तर कोणाला आनंद, कोणाला त्याचा फायदा आहे? तुलाच आहे ना. पण ते राहीन आलेत ना मला, ठीक आहे, मी दुःखात राहिलो तर हरकत नाही, ते जर खुश नसते तर मी पण खुश राहीन. हे आत्मघातकी धोरण आहे. तर आपण फक्त ही गोष्ट फक्त एकट्याने करायची गोष्ट आहे. पुढचे करतात की नाही, कृतज्ञता बाळगतात की नाही, आभार मानतात की नाही, याविषयी विचार न करता आपण आपल्या पद्धतीने करावं. कधी कधी काय होतंय, त्या व्यक्तीने आपल्याला सहकार्य केलेलं असतं, आपण त्याला सहकार्य केलेलं असतो ना, हेच. मग आता आपण काय केलेलं असते, कधी कधी माणसं कटू अनुभव आल्यामुळे कोणाविषयी कृतज्ञता व्यक्त करत नाहीत, कोणाविषयी खुश राहत नाहीत, कारण इतके ते मनानं खचलेले, खगलेले, दुःखी, निराश, उदास, तणावग्रस्त होतात, त्यांना कशाचंच काय वाटत नाही. त्यानं विचारलं, बाबा हे तुला नाही का याचे उपकार केलेले आहे? म्हणला, परंतु ते आता मला जाणीवच होईना आली. म्हणलं एवढं का? कारण जेव्हा आपण कृतज्ञता ही सकारात्मक जाणीव आहे, आपण नकारात्मक गोष्टीने इतके भारावलेले असू तर आपली ही सकारात्मक गोष्ट कामच करत नाही. त्यामुळं आधी ही नकारात्मकता आपल्याला दूर करावी लागेल, त्यासाठी सकारात्मकता सातत्यानं व्यक्त करत राहावी लागेल. कृतज्ञता सातत्यानं व्यक्त करत ती सवय बनली पाहिजे. मग आपण हळूहळू हळूहळू आनंदी बनू शकतो. मित्रो, या संदर्भानं खुश राहण्याचा, कृतज्ञता आणि खुश राहणे याचा अतिशय जवळचा संबंध आहे. ज्यांना कोणाला खुश राहायचं असेल, thank you भाव. आता बघा, उदाहरण काय देतो, ग्रामीण भागामध्ये मी अनेक माणसं पाहिलेले, माझे मायसुद्धा उठल्यानंतर सगळ्या देवांची नावं घ्यायची आणि देव जमिनीला स्पर्श करून पाया पडायचे असे. आणि मग हा जो भाग होता त्याचा, म्हणजे प्रत्येक गोष्टी असा कृतज्ञतेचे भाव होता. ही कृतज्ञतेचा भाव आपण जर जगू शकलो तर आपण खुश राहू शकतो. आणि म्हणून काही माणसाकडे काहीच नसतानाही ते खूप का आनंदी राहतात, त्याचा एक भाग म्हणजे जे त्यांच्या मनामध्ये ज्या ही सृष्टीविषयी असेल, हे कोणी परमेश्वर मानत असेल, परमेश्वर सगळं परमेश्वरानं खूप काय दिलेलं आहे, परमेश्वरानं खूप काय दिलेलं आहे, मला खूप परमेश्वरानं खूप काय दिलेलं आहे, असं ते त्याला एका जणानं जाऊन इमान दिलं का म्हणला, हां नाही म्हणलं. मग तुला पंतप्रधान केलं का म्हणलं, नाही. मग अशी यादी सांगू लागला. मग गावचा सरपंच तरी केले का रे तुला म्हणलं, नाही. हा मग मग काय दिलं, मोठा बंगला बांधून दिले काय म्हणलं, नाही. हां तू मेरिटमध्ये आला होतास का म्हणला, नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट त्यांना नाही म्हणू लागला, तर मग एवढं कसं काय खुश? म्हणजे म्हणला त्यानं जे मिळालं नाही त्याचा नाहीच विचार म्हणला, मला जे काही मिळालं त्याच्याविषयी खुश असतो म्हणला. आणि माझी क्षमता, माझं कौशल्य, माझ्या शहाणपणाचा वापर करून मला जे काही मिळवता येईल ते मिळवतो, एवढाच तो भाग असतो, म्हणून मी खुश राहतो म्हणला. मला काय मिळालं नाही याच्या याद्या मी देत बसत नाही, मला काय मिळाले याच्या माझ्याकडे याद्या तयार आहेत आणि त्याविषयी मी कृतज्ञ आहे. आणि मला जे काही मिळणार आहे, मिळत आहे, त्याविषयी अगोदरच कृतज्ञता आहे. ती मला गोष्ट मिळाली आता असं समजतो आणि खुश राहतो.
आणि मग मला जर मिळाली नाही तर, अरे मिळेपर्यंत तर आनंदी आहेच ना म्हणला. त्यानंतर जर एखाद्या वेळेस नाही मिळाली समजा, तर अजून दुसरे काहीतरी मिळणारच आहे म्हणला, काही ना काही मला भेटणारच आहे म्हणला, खुश. म्हणजे काही माणसं, अशी माणसं अतिशय चतुर अन्न वागणाऱ्या माणसाच्या दृष्टिकोनात हे ठार मेलेले, म्हणजे ठार पागल असतात त्यांच्या नजरेत. पागल कशातही आनंद मानते, पागल आहे ते. बघा की पागल काय खुश आहे असं याच्या जीवनामध्ये, काहीच नाही याच्याकडं, तरी एवढा खुश दिसायला. हे याच्या डोक्यावर परिणाम झालाय, म्हणजे याच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो, पण ते त्याला म्हणते त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला. म्हणजे ज्याच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो तो नेहमी उदास, निराश, दुःखी चेहरा पडलेला असतो आणि तोच म्हणतो की याच्याकडे काहीच नाही तर एवढा कसं काय खुश. तर हे सगळं जीवनाचं चित्र आहे मित्र. जीवनाचा ह्या चित्राचा अभ्यास आपण जर आयुष्यभर करत राहिलो आहे, त्याच्याविषयी कृतज्ञता मानत राहिलो तर आपण नक्की आनंदी राहू शकतो. प्रयोग करून बघा. एकच प्रयोग मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे जे जे काही आहे, जे काही उपलब्ध आहे, <clears throat> निसर्गानं दिलेली उपलब्धता आणि आपण आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी दिलेली उपलब्धता, आपण सध्या जिवंत आहोत याच्याविषयीची कृतज्ञता. एकजण झोपेतून उठल्या उठल्याच त्याला सवय होते, अरे हो, ते शेतात राहायचा आणि ओ चिर चिर चिरकायचा, ओ रे ओ रे ओ रे ओ रे, नाचायचा नाचायचा, अरे ओ मी जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत. जाऊ दे म्हणले लोक, याच्या डोक्यावर परिणाम झाले असंच करते. आणि मस्त एक 5-10 मिनिटं नाचायचा, खुश व्हायचा, सूर्य पाहायचा, सूर्य भेटला म्हणायचा, अरे देवा देवा देवा, बाजेचे पाया पडायचा, नाचायचा. एक साधू तिथं आला आणि साधू म्हणाला, साधू आल्यानंतर तिथं जवळ आणि याचं हे चालू होतं आणि लोक म्हणले, साहेब याच्या डोक्यावर परिणाम झाले, रोज उठले की असंच करते. नाही, त्याच्या डोक्यावर परिणाम नाही झाला म्हणला, तो कृतज्ञतेच्या भावानं भारावून गेलेला आहे आणि तो त्याचं 10 मिनिटाचं जे नृत्य आहे ते काय आनंद व्यक्त करणं आहे, खुश राह. तो दिवसभर कसा राहतो? दिवसभरही खुश राहतो म्हणला तो. कोणी आलं की दादा, मामा, काका, अरे या रे वा, असं रे तसं रे, काय मस्त मजा. आज आला कोणी जेवताना तर हे खा अर्धी भाकरी, मी अर्धी खातो, तू अर्धी खा, मस्त मजा, लय काय चाललंय म्हणलं की लय मस्त, लय मजेत आहे म्हणायचा म्हणतो म्हणला. आणि हे असं किती दिवस आहे? आहे आता याचं 50 वर्ष झालंय म्हणला, हे लहानपणापासून याला सवयच आहे म्हणला असेल असंच. म्हणजे याचे 50 वर्ष आनंदात गेले म्हणले. आणि तुमचे आहे आमचं काय म्हणलं, आमच्याकडे बऱ्याच परेशान होत म्हणलं, हे नाही ते नाही. आणि त्याच्याकडे आहे का म्हणलं, ए ती येडा आहे ना म्हणलं, त्याच्यामुळे येड्याचं काय महाराज विचार करतात. म्हणजे खुश राहणं येडं आहे का? आनंदी राहणं येड्यापणाचं लक्षण आहे का?
मग तो काही काम करतो ना. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त खुश आहे, खुश आहे, खुश आहे, कृतज्ञता पाळायला लागला, कृतज्ञता पाळायला लागलात आणि थांबलात, बसलात, तर ते या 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 विवेचनाचा हेतू तो नाही. तर कृतज्ञता तो 10 मिनिटं व्यक्त करतो आणि दिवसभर काम करतो. त्याला जे काही प्राप्त करायचे त्यासाठी तर काम करतो आणि काम करतानाही तो आनंदितच राहतो. इतकं काम झालं, इतकं काम झालं, इतकं काम झालं, इतकं काम झालं, इतकं. एक विद्यार्थी होता, 1 मार्काची तयार झाले की मस्त मस्त, 1 तारखे झाली बाबा, दोन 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 झाली बाबा, तीन झाली, तीन झाली, असं खुश राहायचं. काही जणाला म्हणलं, आता लय आज खुश दिसायलास, आज आहे म्हणलं, आता उद्या राहतो की नाही म्हणलं, आता उद्याचं काही खरं दिसणार नाही म्हणलं. म्हणलं कसं काय, काय आपल्याला काय माहित राहते म्हणलं उद्या काय वाढवून ठेवले काय नाही. मग आता काय काय होऊ शकते, <clears throat> अपघात होऊ शकते म्हणला, कोणाचा मृत्यू होऊ शकते म्हणला, अपमान होऊ शकतं म्हणला. मग त्या अपघाताचं चित्र डोळ्यासमोर आणू लागला, <clears throat> अपमानाचं चित्र डोळ्यासमोर आणू लागला, काहीतरी अवघटित घडल्याचं चित्र. आणि आत्ता खुश असणारा माणूस दुःखात गढून गेला. म्हणजे माणसाला दुःख सुख ही जाणीव आहे, आनंद ही जाणीव आहे फक्त. ती जाणीव कृतज्ञता भावनेनं होते. याशिवाय दुसऱ्या भागामध्ये आपण खुश राहण्यासाठी आणखीन काय करणं गरजेचं आहे हे पुढच्या भागात बघू. धन्यवाद.